मित्रांनो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे, आपण आपल्याच साईडनी गाडी चालवली पाहिजे, दुसऱ्याच्या साईडमध्ये गाडी घेऊन नाही गेलं पाहिजे याबद्दल. आणि जर समजा तुम्ही दुसऱ्याच्या साईडमध्ये गाडी घेऊन जाल तर काय प्रॉब्लेम होतो इथं पाहू शकता तुम्ही. हे बाईकवाले समोरून येणाऱ्या बसचा पूर्ण रस्ता अडवला गेला आणि बस तिथं अडवल्यामुळं पाठीमागं ट्रॅफिक वाढत चालतं.
आहेत का नाही लोकांना? जाऊ दे बाबा, जाऊ दे, तुलाच काळजी.
आता या ठिकाणी पाहिलं असेल की बसची स्पीड किती कमी झाली आहे आणि याच्यामुळं पाठीमागचं ट्रॅफिक देखील अडलं गेलं. कोणामुळे? तर जे रॉंग साईडनी पुढे येतात आणि गरज नाही आहे ना, एकामागे एक थांबलं पाहिजे. या ठिकाणी पण पाहू शकता त्याच बसला किती म्हणजे एवढ्या जवळ आता गाड्या घ्यायची गरज नाही आहे. आता जर इथं जर समजा त्या बसचा छोटा जरी धक्का लागला तरी टू व्हीलरवाल्यांना किती हे मागात पडेल आणि जर पायाहून टायर गेला तर ते तर अजून विषय वेगळाच आहे.
लय बेकार लोक आहेत बाबा.
तर शक्यतो टू व्हीलर चालवत असताना फक्त समोरचा विचार नका करू, तुम्हाला पाय कुठे ठेवायचा याचा देखील विचार करा. जर एखाद्याचा जर धक्का लागला तर आपल्याला त्याचा इम्पॅक्ट किती पडू शकतो याचा देखील आपण विचार केला पाहिजे.
थोडी पुढे घ्या.
आता इथं पाहू शकता सर्वजण राईट साईडनी टू व्हीलर घेतात. अशा ठिकाणी होतं काय की आपण पुढे जातो पण सर्व गाड्या अडल्या जातात, तर त्याच्यासाठी शक्यतो होता होईल तेवढं आपण टू व्हीलर या लाईनमध्येच चालवल्या पाहिजेत.
दोष यांचा नाही आहे, दोष सिस्टमचा आहे सगळा.
हम्म.
आता हे लोक इकडून येत आहेत या साईड,
येत आहे त्या साईडने येणाऱ्यांच्या दोन ते तीन लाईन बनतायत.
धक्का लागला तर त्यांना बोलता पण नाही येणार. डबल लेन आहे, डबल लेनच्या इकडे यायचंच नसतं. जर धक्का लागला ना तर ह्या लोकांना बोलता पण यायचं नाही काही.
हो, बरोबर.
लोक आपल्या इथं फक्त ते सहानुभूतीवर जगतात, फक्त सहानुभूती.
ते बघ, दोन लाईन केल्या तरी त्यातून अजून टू व्हीलरवाला इकडे घेतलं.
हे दोन लाईन केल्या, दोन लाईन करायलाच नाही पाहिजे इथं, एक लेनच चालायला पाहिजे.
हो, ते
मी सोडतच नाही दोन लाईनसाठी. मग माझी माझी गाडी मध्यभागी चालवतो, ज्याला जिकडून जायचं तिकडून जा.
बरोबर.
तुम्ही राहायला इथंच आहेत का?
हो, तिथं राहिला
हम्म?
ऑक्सफर्ड लीगमध्ये.
हा हा हा. अक्षरशः वैताग येतो हो इथून बाहेर निघायचं म्हणलं.
हा, एवढ्या चौकात नाही.
मला उशीर झाला नाही तर मी सकाळी लवकर 7:30ला निघून जात असतो आज.
होय. मला पण आज ट्रिप तिकडून पडली म्हणून मला लवकर, मी म्हणजे कसं तुम्हाला म्हणत म्हणलं जरा येऊन तुम्ही थांबाल, कारण की मी बुकिंग करतो आणि मग आवरत बसतो, कारण की मला माहिती आहे 15-20 मिनिटं लागतायत तिथं.
<laughs> मी घरातून निघालो.
हे गाडी इकडून येते ना ज्यावेळेस किंवा सिम्बॉसिस कडून, पण कसं योगायोगानं सुसगावातून तिकडून आतून आली गाडी, त्याच्यामुळे तुम्ही आलात लवकर.
हा हा हा. नाही, मी राहायला तिकडे ना, त्याच्यामुळं.
हा हा.
त्यामुळं मग मी नाही का लगेच आवरून पळतो खाली आता जरा वेळ झाला. नाही तर ह्याच्यात लय अडकतंय दरवेळेस मला जाताना
तुम्ही गाडी चालवता का सर?
हां.
गाडी चालवता का तुम्ही?
हो, चालवतो की.
Four wheeler?
Four wheeler चालवतो.
हा. मी माझं एक यूट्यूबचं चॅनल पण चालवतो.
होय काय?
हा, बघा तुम्हाला पण मदत होईल त्याची.
ओके.
आमचा अनुभव कसा जास्त असतो ना.
बरोबर. काय नाव आहे channel?
Safe driving tips 7770 नाव नाही.
जसंही सरांना सांगितलं की आपलं चॅनल आहे म्हणून, तर सरांनी लगेच आपलं नाव विचारलं चॅनलचं आणि सरांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण केलं. आणि मित्रांनो, जाताना खरंच त्या सरांनी माझं बऱ्यापैकी कौतुक केलं की आपण हे काम करताय तर चांगलं काम करतायत म्हणून.
7770 बरोबर.
हम्म. घरातून निघाला ना की ठरवायचं असतं की आपण आपली साईड नाही सोडायची. सगळ्यात महत्वाचा पॉईंट येतो ड्रायव्हिंग मधला.
बरोबर.
हो मित्रांनो, जेव्हा आपण घराच्या बाहेर निघतो ना, तर तेव्हाच ठरवायचं असतं की आपण आपल्या साईडमधून दुसऱ्याच्या साईडमध्ये नाही जाणार. म्हणजे की आता इथं पहा, मी माझ्या साईडमध्ये चालतोय, तर ट्रॅफिक झाल्यास पण असंच चाललं पाहिजे.
आहे की चांगलं.
हम्म.
10,000 जवळजवळ होत आले.
हो, आज होतील आता 10,000.
आज 10 कमी येतात. मी आता ॲड झालो त्याच्यात, अजून 9 जण ॲड झाले मग 10.
नाही, 95 96 झाले तुम्ही.
96 झाले का? मला 99 दिसत आहेत, बरोबर.
हा
हा, 9.99 दिसत आहेत.
हा, ते पूर्ण आकडा नाही दाखवत ना.
नाही, त्याच्या पुढं मग बघा की अजून एक हे असेल.
हा, त्याच्या पुढे आकडा राहतो ना.
हा, पुढचा आकडा दिसत नाही.
हा, पॉईंट जास्त ना.
मग ते कुठेतरी हे दिसेल. पण तरी म्हणजे ती 10 मध्येच अडकली आता. 10 मध्ये त्यातलं एक समजा मी आहे, तर अजून कदाचित त्यात एक तर चार पाहिजे असतील, दोन पाहिजे असतील, एक पाहिजे असेल किंवा नऊ पाहिजे, जास्तीत जास्त नऊ पाहिजे असतील.
हो हो, आज होईल, आज होईल. हा, नाही, दुपारपर्यंत होऊन जाईल आता.
हा
आता आज दुपारी व्हिडिओ टाकणार आहे ना 9999चा.
हा हा.
तो व्हिडिओ टाकला ना.
मग होऊन जाईल.
हे लोक सगळ्यात चुकीचे लोक आहेत हे.
हो.
ह्या लोकांमुळे चूक आहे सगळं.
मित्रांनो, इथं पहा, आता 3-3 लेन बनवलेत, पण पुढं चालणारी एकच लेन आहे खरं पाहिलं तर. तर हे काय होतं की इथून गाड्या, चौथी लेन बघा आता आपल्यासमोर, तर या गाड्या पुढे येतात आणि पुढे आल्याच्या नंतर जिथं छोटा रोड होतो तिथं मात्र त्यांची स्पीड कमी होते आणि सर्वजणच अडकले जातो.
तुम्ही आपलं ती लाईन सरळ करायचं आहे दिसत लागते.
लय अवघड आहे लोकांचं.
नाही नाही अवघड.
मी काय म्हणतो माहिती का, हे लोक चुकीचे नाहीत, जे समोरून येतात ना ते लोक चुकत नाहीत, चुकतात हे लोक.
हा, ही इकडून लगेच जागा देत आहेत त्या, ते घुसत राहत आहेत.
हा हा, मी काय म्हणतो, आपली लाईन आहे ना, आपली लाईन बरोबर झाला. हा, जिथं तुम्हाला ओव्हरटेक करायला मोकळी जागा आहे ना तिथं ओव्हरटेक केलंच पाहिजे.
बरोबर. हा
तिथं पण तुम्ही समोरून गाडी येत असेल तर नका ओव्हरटेक करू. आता काल इथंच, कालचाच एक व्हिडिओ इथंच बरं का, इकडून सरळ येतोय तो एक जण आणि मी त्या साईडने येतोय.
हा हा हा
माझ्या लेफ्ट साईडला टू व्हीलर चालतायत, त्या छोटा रोड आहे ना पाठीमाग नॅरो तिथं, आणि हा मला अप्पर डिप्पर देऊन सुसाट.
हा हा. हो, हा.
मग मी माझा ब्रेक नंतर अप्लाय केला का तर डायरेक्ट तेवढं यायला नाही जाऊ शकत आपण लेफ्ट साईडला न बघता.
बरोबर.
आपण तिकडे जायला तर टू व्हीलरवाल्याला धडकलं की आपण तिथं अडकले जातो.
होय होय.
मित्रांनो, आपण बघा आता इथं या ठिकाणी आतापर्यंत जो व्हिडिओ पाहिला त्याचा आता हे दुसऱ्या लोकेशनचा व्हिडिओ आहे. तर इथं पण छोटा रोड आहे आणि डबल लेनचा पट्टा आहे बघा मध्ये. तर इथं ओव्हरटेक करायचं नसतं गाड्यांना आणि तुम्ही एवढं जर गाड्यांची गर्दी असेल तर हे बघा, हे भाऊ कसे ओव्हरटेक करून पुढे जात आहेत. तर असं कधीही करू नका. या ठिकाणी तुम्ही अडकले जाल आणि समोरच्याचे देखील परेशानी होईल. हे बघा टू व्हीलरवाले, हा डिवायडर काय असं म्हणजे पाहण्यासाठी ठेवलाय का फक्त? हे टू व्हीलरवाले असे समोरून येतात. आता दुसऱ्या लाईनमध्ये कसं जायचं आहे, तर काय सिच्युएशन होऊ शकते तेव्हा आपण जाऊ शकतो. तर इथं असं राईट साईडला पाहू शकता, हे जे गुरु आहेत ते थांबलेले आहेत. अशा सिच्युएशनमध्ये पलीकडल्या साईडच्या गाड्या आपल्याकडे येऊ शकतात.